देवदर्शनासाठी घरातून निघत असलेल्या वृद्धाच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वारानं हिसकावून दुचाकीवर पळ काढणाऱ्या चोरांचा पाठलाग करून वृद्ध नणंद आणि भावजईने आरडाओरडा करत त्या दुचाकीस्वार चोरट्याला खाली पाडले. चोरटा दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र उपनगर पोलिसांनी चोरट्यांची ओळख पटवली आहे. पळून जाणाऱ्या चोरट्यांवर पंच्याहत्तर गुन्हे दाखल असून तो मूळचा राहणारा अमरावतीचा आहे. नाशिक रोड भागातील जयभवानी रोडवर चव्हाणमळा येथील वयोवृद्ध नणंद आणि भावजई देवदर्शनासाठी सोमवारी सकाळी जाताना ही घटना घडली आहे. चोरट्यानं पत्ता विचारण्याचा बनाव करत सौदीराम यांच्या गळ्यातील अडीच तोळ्या सोन्याच्या वजनाची सव्वा लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र ओढत दुचाकीच्या दिशेनं पळू लागला. यावेळी या नणंद भावजाईनं आरडाओरडा करत त्यांच्यावर झडप घातली आणि दुचाकीसह त्याला खाली पाडले. झटापटीत चोरट्यांनी दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून गेला. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी बॅग तपासून बॅगमध्ये आणखीन दोन सोन्याचे मंगळसूत्रासह चोरट्यांची माहिती मिळाली. ही संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सी सी टी व्हीच्या आधारे उपनगर पोलिसांनी चोरट्यांची ओळख पटवली असून त्याला शोधण्यासाठी विविध पथकं रवाना केली आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.